काय चालू भाई राष्ट्रीय स्वयंसेवक मंदिरांच्या बाहेर काढून तुम्ही माहिती घालून राहिला आरएसएसच्या नोंद तुम्ही विद्यार्थ्यांना घेता काय तिकडं त्यांना शिक्षण करू द्यायचं काय धार्मिक संघटनेमध्ये घ्यायचं त्यांना परमिशन परमिशन कोणी दिली लक्ष याच्या नंतर कोणत्या बी कॉलेजच्या दरवाजा दिसलेली पाहिजे करा करा हे धार्मिक संघटन चालू देणार नाहीये विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ना बनलेलं कॉलेज असतं तिथं तिथ तिथं येऊन तुम्ही धर्म शिकू नका त्यांना इथं तुम्ही दिसलेली पाहिजे कुठं सांगू लागलो तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी काहीतरी काम करा कॉलेजचे यांना परमिशन उद्या टबरी टाकली का सांगा तुम्ही हे टबरीपेक्षा घातक विष विकू लागले माहिती तुम्हाला तुम्हाला धार्मिक संघटन वाढवायचं का इथं हे म्हणजे तुम्हाला परमिशन दिली दिली का काय नाही म्हणला तू टपरी लागन इथं दारू विकते हे वीज त्याच्याहून घातक विषय हे आर एस एस चा वीज त्याच्याहून घात कसलं बसल्या इथं हे बसलं कसं इथं हे इथून घेऊन जा या देशामध्ये आर एस एस चार वेळेस बंदी आलेली सर मी काय म्हणतो चार वेळेस बंदी आलेली आहे आणि ते आर एस एस च संघटन आम्ही वाढू देणार नाहीत